हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आपल्या आजच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता दुपारची वेळ आहे आणि आमच्या मुलांना खायचे ओरिओ बिस्किटचा केक, म्हणजे केक खायचा आहे त्यांना आणि त्यातले त्यात चॉकलेट फ्लेवरचा केक खायचा आहे. मग म्हटलं चला ओरिओ बिस्किटचा केक बनवूया आणि सगळ्यांसोबत रेसिपी सुद्धा शेअर करूया. तर ओरिओ बिस्किटचा केक बनवण्यासाठी लागणारे ओरिओ बिस्किट मी घेतलेले आहेत. तर आता ना ओरिओ बिस्किट मार्केटमध्ये दोन प्रकारचे आलेले आहेत. तर एक आपला असा पहिलावाला ओरिओ ब्लॅक कलरचा आणि दुसरा म्हणजे असा, ते बिस्किट काढलेले मी, हे सुद्धा ओरिओच आहे पण येलो कलरचे. हे मला वाटतं मँगो फ्लेवर आले की काय, तर येलो कलरचा नाही घेतला कारण याच्यामध्ये क्रीम जी आहे ती अशी आहे चॉकलेटी कलरची, म्हणजे ब्राऊन कलरची, त्याच्यामुळे मग चॉकलेट त्यातमध्ये मिक्स करता येणार नाही आणि वेगळाच काहीतरी कलर होईल म्हणून हे वाला बिस्किट नाही घेतलं, तर हे वाला आपलं ओरिओ वाला बिस्किट घेतलंय. तर चला उशीर न करता केक बनवायला स्टार्ट करूया. तर केक बनवण्यासाठी मी घेतली आहे सगळ्यात आधी रेती, जे की ही ही रेती, कारण आपल्याकडे मायक्रोवेव्ह नाहीये म्हणून आपल्याला या रेतीमध्ये पातेलं ठेवून केक बनवायचा आहे. तर जनरली सगळ्यांना ह्या गोष्टी माहितीच आहेत की मायक्रोवेव्ह नसतं तेव्हा रेतीमध्ये पातेलं ठेवून किंवा जे केक बनवायचं भांडे ते रेतीमध्ये ठेवून बनवतात. तर आपल्याला सुद्धा आता तसंच करायचे. त्याच्यासाठी सगळ्यात आधी बिस्किट जे आहेत ते पॅकेट खोलून घ्यायचे.
मम्मी खायची आहे भाजी.
काय <laughs> खायची नसती माती बाबू,
मम्मी.
तू शांत बसशील का थोडं, मध्ये मध्ये नको करू प्लीज.
आता मी ओरिओचे चार पॅकेट घेतलेले आहेत, तर कमीत कमी चार पॅकेट तर पाहिजेतच, मग केक तरी केवढा बनवायचा ना, चार पाच पॅकेट तर पाहिजेतच छोटासा केक बनवायचा असला तरी. मग इथं ओरिओचे बिस्किट बाहेर काढून घेतले आणि त्यातली क्रीम वेगळी केली, कारण मग या बिस्किटांची पावडर बनवून घ्यायची आणि क्रीम जर त्यातच ठेवली तर मग ते सगळं चिपकून जाईल, म्हणून मग क्रीम वेगळी केली, कारण याच्यातली क्रीम आहे ना फार जास्त ऑइली असते, म्हणून क्रीम आणि बिस्किट वेगळं करून घेतलं आणि बिस्किटांची छान अशी मिक्सरमध्ये पावडर करून घेतली. कसं होतं ना, मुलांना कधीतरी इच्छा होते केक वगैरे खायची, म्हणजे नेहमीच होते, मुलांना केक तर नेहमी आवडतोच आणि आपल्यालाही कधीतरी वाटतं काहीतरी खावंसं, तर छान वाटतं. मग बाहेरचे ते ब्लॅक फॉरेस्ट वगैरे ते आणण्यापेक्षा मग घरचासुद्धा खूप छान केक होतो. मग म्हटलं चला बाळांनो ठीक आहे बनवूया आपण. आणि असंही बाहेरचा तो केक आहे ना साडेचारशे चारशेपासूनच स्टार्टिंग आहे केकची, तर मग एवढा खर्च नाही होत ना इथं, काय आपण एवढा असं टाकतो, घरचं दूध असतं, साखर तर दोन तीन चमचेच आपल्याला टाकायची आहे, जास्त नाही. आणि इनोचं एक पॅकेट आपल्याला टाकायचं आहे यात छोटासा पाऊच, आणि खूप काही नाही लागत. तर मग एवढ्या स्वस्तात आपल्याला हा पन्नास साठ रुपयात हा केक होऊन जातो. एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा आणि घरी बनवलेला हेल्दी झाला ना, मग बाहेर क्रीम वगैरे जे वापरतात ते अजिबात चांगल्या क्वालिटीचे नसतात, त्यातमधले जे कलर असतात ना ते फार जास्त खतरनाक असतात, ते म्हणजे कॅल्शियम ते त्या केकच्या क्रीममधून आहे ना कॅन्सर होण्याची शक्यता असते, असे भरपूर व्हिडिओज आता आता पाहायला भेटतात, म्हणून तर मग भीतीच वाटते बाहेरचे केक आणणं वगैरे. मलासुद्धा केक बनवायला शिकायचंच आहे, पण माझा फ्रीज आहे ना एवढा चांगला नाही आहे, ते फ्रीजरचा माझा डोअर आहे ना तो लिकेज आहे थोडा, म्हणून मग मी क्लासेस वगैरे लावणार होते पण नंतर लावले नाही. मी म्हटलं नको, आपला फ्रीज नवीन घेऊया, चेंज करूया, तेव्हा शिकून घेईल मी. कारण त्याला ना क्रीम वगैरे ठेवण्यासाठी फ्रीजर किंवा फ्रीज चांगला पाहिजे असतो केक सेट होण्यासाठी. म्हणून मग मी थोडंसं पुढं ढकललं. आणि असे ह्या टाईपचे सिंपल सोपे केक तर बनवायला येतातच, रव्याचा केक, मँगो फ्लेवर रवा केक आणि हे ओरिओ बिस्किटचा केक, पार्ले बिस्किटचा सुद्धा फार छान बनतो. म्हणून मग म्हटलं चालतंय, ठीक आहे, सध्या जे आहे त्यातच समाधान मानूया. आणि मग मस्तपैकी आपली झालेली या पावडरमध्ये ना असं दूध टाकून छानपैकी मिक्स करून घेतलं. तर माझ्याकडून ना एक चूक झाली याच्यामध्ये, अगोदरच मला ती क्रीम टाकायला पाहिजे होती आणि हाताने छान असं एकजीव करून घ्यायला पाहिजे होतं. तर आता यात दूध टाकल्यानंतर मी ते बिस्किटाची क्रीम टाकते वरून इनो टाकल्याच्या नंतर, तर ते माझ्याकडून थोडंसं चुकलं अगोदरच, कारण ते तेवढी जास्त ना क्रीममध्ये क्रीम व्यवस्थित मिक्स नाही झाली म्हणून. तर काही फरक पडत नाही, आपल्यालाच खायचं आहे, कोणाला द्यायचं आहे तेव्हा बाहेर, आणि कोणी गेस्ट वगैरे पण नाही येणार, मुलांसाठीच तर बनवते. आणि मग इनो टाकून घेतला छानपैकी, त्याला असं ब्लँड करून घेतलं आपल्या रवीने मस्तपैकी. आणि जरी मी ब्लँडरने फिरवलं असतं ना तरी ती क्रीम एकजीव झाली असती, पण म्हटलं काही फरक पडत नाही, चालते.
तिला मध्ये घेतला आणि असं दाखवता नीट, ती परत शॉर्ट व्हिडिओमध्ये ना कट होऊन जाते.
तर आता छानपैकी क्रीम वगैरे रेडी झालेली आहे आपली, जे हे बॅटर आहे ते छान रेडी झालेले. आणि आता मला हा केक ठेवायचा आहे गॅसवर आणि फार जास्त वेळ नाही लागत, अर्ध्या तासात होऊन जातो. तर बटर पेपरसुद्धा होता घरात, म्हटलं चला मग आहे तर वापरून टाकूया, असाच पडलेला आहे, त्याचा किती दिवस झाला वापर नाही आहे. म्हणून मग मी ज्या पातेल्यात ठेवणार होते ना केक, त्या पातेल्याच्या साईजचं बटर पेपर कापून घेतला, बटर पेपर खाली टाकला आणि साईडने तो व्यवस्थित बसला नसता म्हणून मी तूप लावून घेतलं. म्हणजे खालून जरी बटर पेपर असला ना तरी बाजूबाजूने त्याला केक चिपकायला नको म्हणून तुपाचं बोट फिरवून घेतलं. आता हे स्टीलचं पातेलं आहे एक, त्याला खालून आहे ना तांब्याचं ते बूड आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जाड आहे हे पातेलं, म्हणून मग त्याच्यामध्ये बारीक अशी रेती टाकून घेते आणि छान व्यवस्थित पसरून घेते, कारण रेती खूप लवकर गरम होते, तापते. मग आता अगोदरच मी रेती गरम करायला ठेवली आहे, कारण मग रेती थोडी गरम व्हायला झाल्याच्यानंतर एकदम केक ठेवून देईल. मग मस्तपैकी हे बॅटर काढून घेतलं, ह्यातमध्ये व्यवस्थित सेट केलं आणि डायरेक्ट पातेलं ठेवून दिलं. पाहिजे तर याच्यावरती तुम्हाला डेकोरेशनसुद्धा करता येतं, काजू बदाम किंवा दुसरं काही अजून ह्यात ॲड केलं तर ते सुद्धा फार छान वाटतं. त्रुटी फ्रुटी आहे किंवा जे काय आहे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते.
ती दाखव पातेलं.
तर मी तर साधं सिम्पलच ठेवलेले, कारण माझ्याकडे सध्या काहीच नाही आहे आणि काजू बदाम बिदाम माझे पोरं काही खात नाहीत म्हणून मी टाकलं नाही त्यातमध्ये आणि ठेवून दिले हे पातेलं. तर आता हे झाकून ठेवायचे, मी थोडं जास्त वेळ ठेवलं, पण तुम्ही चाळीस मिनिटापर्यंत ठेवायची गरज नाही. याच्यामध्ये इनो आहे आणि इनोला फुलायला जास्त वेळ लागत नाही, वीस मिनटं फार झाले, पंधरा ते वीस मिनटं तुम्ही ठेवायचे. चाळीस.
आता आपला केक रेडी होतोय. केक व्हायला वेळ लागणार आहे अर्धा तास किंवा चाळीस मिनटं. आणि आमची दोन पोरं इथंच वाट बघत बसलेत केक कधी होतो आणि आम्ही कधी खातो. तर आता चाळीस मिनटं बसून राहतील का किती वेळ बसून राहतात काय माहिती.
चला मग केक झाल्याच्या नंतर दाखवते डायरेक्ट.
तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना माझ्याकडून हा केक जास्त वेळ ठेवण्यात आला, पण तरी झाला आहे, छान झाला आहे, अजिबात चिपकलेला वगैरे नाही. पण मला असं वाटते की खालून थोडासा तो कडक झाला असेल, कारण मग तो जरा जास्त वेळ राहिला तर काही फरक नाही पडत, आपल्याला घरीच खायचा आहे म्हणून हा काढून घेते मी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असंच कनेक्ट राहा.